Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
ट्राय करून पाहिलं, एक नंबर साईज, मिरग मालासारखी साईज झाली होती आंबे भारत. एक नंबर रिझल्ट आहे ह्या औषधाचा. मी सर्वांना बाहेर बागा सगळ्या जेवढा इकडे बगीचा आहे तेवढ्यांना सगळ्यांना सांगत असतो, एक नंबर उत्कृष्ट असं औषध आहे.
रिझल्ट
उत्कृष्ट दर्जाचा माल तयार होतो, क्वालिटी, शायनिंग, फिनिशिंग सगळं व्यवस्थित असतं.
माल चांगला असतो. शेतकरी मित्रांनो नमस्कार. <clears throat> आपण मुक्काम पोस्ट खडकी, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी राजाराम धामणे सरांच्या आपण आज संत्र्याच्या प्लॉटवरती उभे आहोत. तर या प्लॉटसाठी आपल्या Rama Agrotech company प्रतिनिधी नगर तालुक्यातील श्री सागर कुठे सरांनी या ठिकाणी या बागेला मार्गदर्शन केले. तर या ठिकाणी सरांकडून आपण प्रतिक्रिया घेऊ की त्यांनी या बागेकरता कधी कसं काय प्रोडक्ट आपलं वापरलंय आणि त्यांना त्यांचे रिझल्ट कसा भेटलाय. तर आपल्या शेतकऱ्यांना तुमचं नाव सांगा आणि आपल्या प्रोडक्टच्या बद्दल त्यांना माहिती द्या थोडी.
मी राजाराम एकनाथ धामणे, सारोळा कासारमध्ये राहतो, पण खडकी सगळी आपली ओळख आहे. मी सगळे औषधे सागर कोठळे कोणच घेतो. मागल्या आंबे बारात म्या एकदा ट्राय करून पाहिलं हे औषधं समृद्धी म्हणून आहे, बायो समृद्धी म्हणून ट्राय करून पाहिलं, एक नंबर साईज, मिरग मालासारखी साईज झाली होती आंबे भारत.
बाय रूट मॅजिक
आणि ह्या टायमाला पण आता म्या यूज केलेला आहे समृद्धी, अजून आपल्याला अजून सृष्टी यूज करायचं आहे. तुम्हाला साईज दावितो आता ह्याच्या,
चमकतं का काय
चमक पहा, साईज पहा, काही साईज एक नंबर साईज झालेली आहे तयार. एक नंबर रिझल्ट आहे ह्या औषधाचा. मी सर्वांना बाहेर बागा सगळ्या जेवढा इकडे बगीचा आहे तेवढ्यांना सगळ्यांना सांगत असतो, एक नंबर उत्कृष्ट असं औषध आहे, जैविक औषध आहे ते पण.
सर आता ऐका ना, तुम्ही मागच्या वर्षी रासायनिक केलं होतं, बरोबर आहे का?
हा
आणि रासायनिक मध्ये तुम्हाला जैविक मध्ये तुम्हाला फरक काय वाटला बरं?
नाही फरक मला या जैविक मध्येच वाटतो.
म्हणजे
आता शेजारीच बाग आहे आमचा, चुलत्यांचाच बाग आहे, त्यांनी रासायनिक वापरलं होतं दुसऱ्या कंपनीचं,
दुसऱ्या कंपनी
ओके.
आपण जैविक वापरलंय. फरक कधी पण या तुम्ही पहा बागेमध्ये, ते सुद्धा चुलते म्हणजे तू कोणचं औषध वापरलं म्हणून, मग त्यांना मी सांगितलं हे औषध वापरतो आम्ही बायोसमृद्धी अंबा.
आणि तुम्हाला खर्च कसा वाटला खर्चाला वगैरे? मागच्या वर्षीपेक्षा रासायनिक खर्च किती झाला होता आणि यावेळेस तुम्हाला खर्च किती झाला याच्यावाला?
जेवढा रासायनिकला खर्च आहे तेवढा जैविकला खर्च आहे.
बरं,
खर्चाचा काय प्रॉब्लेम, पण उत्कृष्ट दर्जाचा माल तयार होतो, क्वालिटी, शायनिंग, फिनिशिंग सगळं व्यवस्थित असतं.
रिझल्ट माल चांगला असतो.
मग तुमची आता बरं, तुम्हाला अजून आपले शेतकरी मित्र आहे जे आपले इतर बागायतदार शेतकरी आहेत आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये, तुम्ही त्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
रासायनिकपेक्षा. आता मी तर स्वतः आहे ना संत्र्याचा धंदा करतो. मी प्रत्येक बागात गेलो की मी सगळ्यांना समजून सांगतो की हे जैविक वापरा म्हणून तुम्ही.
बरोबर.
आणि माझे कोणी सागर कोटळ्याचा नंबर घेऊन ते संपर्क साधित आहे, त्यांच्याबरोबर भरपूर जणांनी हे औषध वापरलेले आहे आणि सगळे म्हणते रिझल्ट खूप चांगला आहे याचा.
बरं, बरोबर आहे.
ते तसं काय प्रॉब्लेम नाही.
यांचं सागर कोटळे यांचं मार्गदर्शन पण शेतकऱ्यांना खूप चांगलं आहे, त्यांचं पण गायडन्स चांगलं आहे शेतकऱ्यांना.
हो आहे ना.
आणि त्यांचं पण कल्चर असतो की शेतकऱ्यांनी हे Rama Agrotech कंपनीचे जैविक उत्पन्न वापरले पाहिजे आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे, उत्पन्न खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. हे सगळं आमच्या Rama Agrotech कंपनीचा ग्रुपचं पण तेच म्हणणं आहे. तर इथं आपल्या शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे. म्हणून तुमचे एक थोडं शेतकऱ्यांना तुम्ही एक सल्ला द्या किंवा तुमची एक प्रतिक्रिया द्या किंवा त्यांना सांगा तुमच्या
सल्ला तर मी सगळ्यांना सांगतोयच की हे औषध खूप चांगलं आहे जैविक मधलं, सगळ्यांनी हीच वापरावा जैविक.
बरं
झाडांना काही झाडाला फिनिशिंग, झाडांचे पत्ता पण चांगला राहतो, हिरवेगार झाडं असतात, हा आघारी निघतात.
बरं, म्हणजे पानाची पण
हे पहा तुम्ही इथं झाडावर पहा ना इकडे लगेच. हा हा फुलं सुद्धा निघले, नवते सुद्धा निघले, हिरवेगार झाडे
फळ असून सुद्धा काही ठिकाणी फळ सुद्धा निघालेत आणि नवते सुद्धा निघाले नाही. कारण आहे बा सर, कसं माहिती का, झाडामध्ये फळं असताना नवती निघणं एवढं सोपं काम नाही, कारण झाडात ताकद असेल तर या गोष्टी होत असतात.
नाही ना. हा हो
कारण हे रिअल प्लॉट आहे. तुम्हाला असं वाटतंय का आता रिअल म्हणजे खरोखर?
हो, रिअल आहेच नाही, एक नंबर आहे औषध, एक नंबर खरोखर.
म्हणजे तुम्ही शेतकरी मित्रांना आपण एक सांगू इच्छितो की आमचं एक कंपनीचं वाक्य आहे, नाद केला पण वाया नाही गेला, असं तुम्हाला वाटतंय का? तुम्ही कंपनीचा नाद केला, बरोबर आहे का?
हो ओके, बरोबर आहे. नाद केला पण वाया नाही गेला बिलकुल, एक नंबर माल तर तुम्ही रिझल्ट पहा ना.
एकदा तुमचा एकदा होऊन द्या, एकदा एक डायलॉग द्या शेतकऱ्यांना आपल्या, एक नाद केला पण वाया नाही गेला, शेती तुमची खात्री आमची.
आता संत्रे नाद केला पण वाया गेला नाही. हा शेती तुमची खात्री आमची, बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी एक नंबर जैविक औषध, साईजच होणार.
धन्यवाद सर, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. ओके.
ओके.